नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण पाहणार आहोत पूर्ण आठवड्याचे राशीभविष्य, म्हणजेच 15 एप्रिल ते 21 एप्रिल या पूर्ण आठवड्याचे राशीभविष्य आज आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. मेष राशीवाले या आठवड्यात कुटुंबातील सदस्यांकडून, मित्रांकडून सर्व शक्य असे सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. नोकरी शोधणाऱ्यांचे उच्च पदावर असलेल्या लोकांशी चांगले संबंध असतील. त्यासोबतच नवीन लोकांशी संवाद वाढेल, संपर्क वाढेल. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीवाले मोठे व्यापारी किंवा अधिकारी यांच्याशी चांगले संबंध प्रस्थापित कराल. त्यासोबतच या आठवड्यात कामाशी संबंधित नवीन योजना बनवण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही बनवलेले नाते तुम्हाला लाभाचा आनंद मिळवून देणारे ठरेल. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीवाले या आठवड्यात तुम्ही शत्रूंचा पराभव कराल, तसेच अशुभ परिस्थितीवर विजय मिळवाल. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. त्यासोबतच कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला शेअर बाजारातून चांगला फायदा देखील मिळू शकतो. त्यानंतर आहे कर्क रास. कर्क राशीवाले या आठवड्यात नशीब चांगली साथ ही तुम्हाला देणार आहे. सरकारी कामे कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील. त्यासोबतच धार्मिक कार्यात आणि धर्मदाय कार्यात सहभागी व्हाल. चांगली वार्ता ऐकायला मिळेल. तसेच ओळखीचे लोक देखील तुम्हाला या काळामध्ये भेटू शकतात. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीवाले प्रवासाची संधी तुम्हाला या पूर्ण आठवड्यामध्ये मिळू शकते. तुमच्या हुशारीने तुम्हाला कामात यश मिळेल. त्यानंतर कुटुंबात मांगलिक कार्य घडेल. वैवाहिक जीवनात मधुरता दिसून येईल. शत्रूंवर विजय मिळवू शकता. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीवाले सरकारकडून या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ मिळेल. दानशूर स्वभावामुळे तुम्ही इतरांच्या कल्याणासाठी काम कराल. त्यासोबतच राजकारणात यश मिळण्याची संधी मिळू शकते. उच्च पदावरील लोकांशी मैत्री होईल. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीवाले तुम्हाला आरोग्याच्या समस्या या आठवड्यामध्ये जाणवू शकतात. तसेच वैवाहिक जीवन सुखी असेल. तुम्हाला फक्त तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्या स्वभावात आणि वागण्यात परिपक्वता दिसून येईल. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाले सरकारी क्षेत्रात मान सन्मान आणि लाभ मिळेल. उच्च पदावरील लोकांशी मैत्री वाढेल. त्यासोबतच राजकारणात तुमचे आकर्षण असेल. राजकारणात गुंतलेल्यांपासून मात्र थोडे सावध राहावे लागेल, अन्यथा तुमच्यावर संकटे येऊ शकतात.
त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीवाले या आठवड्यात कुटुंबाबाबत चांगली बातमी मिळाल्याने आनंदी वातावरण राहील. त्यासोबतच व्यवसायात यश मिळणार नाही. आपल्या सवयी बदलणे तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीवाले या आठवड्यात तुमचे मित्र व सहकारी वर्ग चांगली मदत करतील. त्यासोबतच तुमचा कल धार्मिक कार्याकडे असेल. तसेच धर्माशी निगडीत चांगल्या कामावर पैसा देखील तुम्ही खर्च करू शकाल. त्यानंतर आहे कुंभरास. कुंभराशीवाले तुमच्या क्षेत्रातील लोकांमध्ये तुम्हाला प्रसिद्धी मिळेल. त्यासोबतच सामाजिक कार्यात सहभागी घेतल्याने प्रतिष्ठा वाढेल. तसेच कुटुंबात कोणाची तरी तब्येत बिघडू शकते, त्यामुळे मानसिक ताण देखील वाढू शकतो. याची मात्र काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीवाले या आठवड्यात काही चांगल्या बातम्या तुम्हाला मिळू शकतात. घरातील सदस्यांकडून तुम्हाला स्नेह देखील मिळू शकतो. तुमचे व्यक्तिमत्व प्रभावी राहील. तसेच संभाषणातील कौशल्य आणि चपळता वापरून तुम्ही अनेक कामे पूर्ण कराल. मित्रांनो, हे होते पूर्ण 12 राशींचे या आठवड्याचे म्हणजेच 15 एप्रिल ते 21 एप्रिल या काळातील राशीभविष्य. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.